शिक्रापूरवरून. वय वर्ष त्र्याहत्तर आहे माझं. दोन अँजिओप्लास्टी, तिसरं बायपास. आणि सोळा मेला शिक्रापूरमध्ये माझा ॲक्सिडेंट झाला. माझे तीन मणके डॅमेज आहेत. एम आर आय केला, तीन मणके डॅमेज झाले. त्याच्यानंतर ॲलोपॅथिक डॉक्टरांनी सांगितलं दोन महिने बेड रेस्ट आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजाराच्या तुम्हाला गोळ्या खाव्या लागतील झोपून. मला नंतर आमचे भुजबळ सर भेटले, नंतर वाघ सर भेटले, विकास गुंजवडे सर भेटले. म्हणजे अमृत ज्यूस घेऊन पहा. आज अडीच महिन्यामध्ये मी मोटरसायकल चालवतोय बुरुंजवाडी ते शिक्रापूर आणि लोणावळ्याला सुद्धा दोन दिवस मी का कॅम्पला गेलेलो आहे. आणि आता मला लोकांना एवढंच सांगायचं वाटतंय की अमृत ज्यूस हे अनुभवल्याशिवाय कळणार नाही. प्रत्येकाने त्याचा अनु कोणी कोणी अनुभव घेतलाय त्याचा हातवर करा. एवढ्याने अमृत ज्यूस घेतलेले आहे. नव्याण्णव वर्ष तुम्ही मरणार नाही, मी छाती ठोकपणे सांगतो. त्यामुळं.